वर्षा डहाळे Nanded शहराची सुकन्या. त्या Nanded जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षात सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. Nanded शहर हीच त्यांची जन्मभूमी. आपलं शिक्षण त्यांनी नांदेडमध्येच पूर्ण केलं आणि त्यानंतर पोलीस विभागात त्यांची निवड झाली. त्यांच्या कुटुंबात ना कोणी सरकारी सेवेत होतं ना कोणी पोलिसात. साहजिकच पोलीस दलात सेवा देण्याची संधी मिळाल्याचा त्यांना मनस्वी आनंद आहे.
दोन हजार आठमध्ये माझं ग्रॅज्युएशन झालं. त्यानंतर मी एम पी एस सी देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे पहिल्या प्रयत्नात मी इंटरव्ह्यूपर्यंत गेले तेव्हा माझा पहिल्या प्रयत्नात एका मार्काने मला अपयश आले. मला पी एस आयच पोस्ट पाहिजे आणि मी करूनच दाखवणार आहे आणि पोलीस खात्यातच पाहिजे, म्हणून मी ह्या जिद्दीने पेटून उठून मी परत अभ्यासाला लागले आणि त्यानंतर मी दुसऱ्या प्रयत्नामध्ये यशस्वी झाले आणि पी एस आय पद प्राप्त केले.
पोलिसाच्या नोकरीला काळवेळ नसते. केव्हा फोन येईल आणि केव्हा ड्युटीवर जावं लागेल ते सांगता येत नाही. अशा परिस्थितीत घर आणि नोकरी या दोन्ही भूमिका त्या समर्थपणे सांभाळण्याचा प्रयत्न करतात.
नोकरी आणि घर हे गाडीच्या दोन चाकाप्रमाणे आहे. एखादं चाक जरी तुटलं तरी पण समतोल बिघडून जातो. त्याचप्रमाणे नोकरी म्हणजे प्रगती आणि घर म्हणजे जबाबदारी असते. त्यामुळे दोघांमध्ये समतोल राखणं हेच तर खरं कौशल्य आहे.
नांदेडचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी त्यांच्यावर हरवलेल्या व्यक्ती, विशेषतः हरवलेल्या मुली शोधून काढण्याची महत्त्वाची जबाबदारी सोपवली आहे. एक महिला असल्यानं ही जबाबदारी त्या अधिकच संवेदनशीलतेने सांभाळतात. त्यांचा समावेश असलेल्या Nanded जिल्ह्याच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षानं दोन हजार बावीस पासून तब्बल नव्वद टक्के हरवलेल्या मुलींचा शोध लावलाय.
हरवलेल्या व्यक्ती शोधून आणणे हे आमचं फक्त कर्तव्यच नसून आमचं उत्तरदायित्व आहे. हरवलेली प्रत्येक व्यक्ती कुणाची तरी आई असते, वडील असते, मुलगा असते, मुलगी असते. तर त्यांना शोधून परत आणून कुटुंबाच्या स्वाधीन केल्यानंतर त्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर जे हास्य असते ते हास्य पाहून आम्हाला खूप समाधान वाटते.
नांदेडच्या एका सर्वसाधारण कुटुंबातून समोर आलेली आणि आज एक खंबीर, कर्तव्यदक्ष, कर्तबगार पोलीस अधिकारी म्हणून परिचित असलेल्या वर्षा डहाळे यांचा प्रवास प्रेरणादायी आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि भविष्यासाठी शुभेच्छा.
युनिफॉर्म हा फक्त कपडा नसून हा सन्मान आहे, प्रेरणा आहे आणि जबाबदारी आहे. मी एवढा संदेश देऊ इच्छिते की महिलांनी, मुलींनी अजिबात घाबरू नये आणि कुठलाही छळ सहन करू नये. कुठलीही छेडछाड होत असेल, कुठ कुणीही अन्याय करत असेल तर सरळ पोलिसांची मदत घ्यावी, तक्रार करावी. Nanded पोलीस दलांनी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिल्या आहे, जसे की व्हॉट्सअप चॅटबोट, जिथे क्लासेस आहेत, जिथे शा शाळा महाविद्यालय आहेत, तिथे आम्ही Nanded पोलिसांनी क्यू आर कोड व्हॉट्सअप चॅटबोटचे क्यू आर कोड लावलेले आहेत. तिथे ऑनलाईन तक्रार प्रणालीद्वारे आपण व्हॉट्सअपने क्यू आर कोड स्कॅन करून आपली कंप्लेंट रजिस्टर करू शकता आणि ती क कंप्लेंट आमच्यापर्यंत येऊ शकते आणि तुम्हाला तात्काळ त्याचा रिस्पॉन्स मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही अजिबात न घाबरता, कुठल्याही आमिषाला न बळी पडता, कुठल्याही छळाला न बळी पडता तुम्ही स्वतःची सुरक्षा स्वतः करू शकता, पोलिसांची मदत घेऊ शकता आणि निर्भीडपणे राहू शकता.
Namaste Nanded.
Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. NamasteNanded, गर्जे आपले नाव. NamasteNanded.